News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. कोतवालीच्या डीबी कर्मचाऱ्याकडून मनसे विभाग अध्यक्ष किरण रोकडे यांना मारहाण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या संपूर्ण माहितीनुसार किरण रोकडे यांचा मित्र सनी भुजबळ याला काही मित्रांनी मारहाण केल्याप्रकरणी कायदेशीर कारवाई करण्यासाठी कोतवाली पोलीस ठाण्यात गेल्यानंतर दराडे यांना भेटून कायदेशीर कारवाई करा असं सांगितलं असता दहा मिनिटे बाहेर बसा असं त्यांना सांगण्यात आलं. त्यानंतर बाहेर बसलेला असताना सिव्हिल ड्रेस घातलेला तानाजी पवार हा कर्मचारी तिथे आला आणि त्यानं अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. तसेच त्या कर्मचाऱ्याला काही विचारपूस करण्याआधीच त्यानं लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि तात्काळ इथून निघून जा, अन्यथा तुला खोट्या गुन्ह्यात अडकवून तानाजी काय आहे हे तुला दाखवून देईल असं धमकवण्यात आलं. या संपूर्ण घटनेच्या अनुषंगानं या कोतवाली परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून या संपूर्ण घटनेचा छडा लावून या डीबी कर्मचाऱ्यावर जर चार दिवसात कारवाई केली नाही आणि त्याला निलंबित केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल आणि या आंदोलनास पूर्णतः प्रशासन जबाबदार राहील असा इशाराही शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या मार्गदर्शनाखाली विभाग अध्यक्ष किरण रोकडे यांनी निवेदनाद्वारे प्रशांत खैरे यांना दिलाय. यावेळी विभाग अध्यक्ष किरण रोकडे, शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर, मनविसे राज्य उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड, शहर उपाध्यक्ष संकेत व्यवहारे, विभाग अध्यक्ष महेश चव्हाण आदी जण उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभागाध्यक्ष किरण रोकडे हे कोतवाली पोलीस स्टेशनला काही कामानिमित्त गेले असता तेथील कर्मचारी तानाजी पवार याने काही एक कारण नसताना किरण रोकडे यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून लाथ्या बुक्क्याने जी मारहाण केलेली आहे त्या संदर्भातली तक्रार आम्ही आत्ता ॲडिशनल एस पी जे आहेत खैरे साहेब त्यांना निवेदन देऊन ही तक्रार त्यांच्यासमोर मांडलेली आहे. तरी आमची पोलीस प्रशासनास विनंती आहे की पोलीस एक रक्षक आहेत, तुम्ही काही जनतेचे भक्षक नाही आहेत. तुम्ही तिथं येणाऱ्या सर्वसामान्य माणसाला, कार्यकर्त्याला जर मारहाण करत असताल तर तुम्हाला ही मस्ती येते कुठून, कशातून येते? तर इथून पुढं संबंधित कर्मचाऱ्यांसुद्धा <coughs> लक्षात ठेवायचं आहे की इथून पुढं जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कुठल्याही कार्यकर्त्याला विनाकारण जर मारहाण केली तर गाठ ही त्यांची मनसेशी आहे, मग त्यांनाही आम्ही मनसे पद्धतीने उत्तर देऊ. माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनाही आम्ही विनंती करतोय की संबंधित कर्मचाऱ्याचं चार दिवसात त्याच्यावर कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करून चार दिवसाच्या आत त्या कर्मचाऱ्याचं निलंबन करण्यात यावं, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना चार दिवसानंतर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडेल आणि या सर्व आंदोलनाचे होणाऱ्या परिणामांची जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये अ, काही कामानिमित्त अ, गेलो असता तेथील अ, आज जी काही तिथं म्हणजे कंप्लेंट द्यायला मी गे मित्रासोबत गेलो असता तिथले अ, जे निरी पोलीस कॉन्स्टेबल साहेब आहेत त्यांनी मला काही वेळेस बाहेर थांब असं सांगण्यात आलं त्यांच्याकडं वतीने की बाहेर थांबा थोडा वेळ, की एक आमचं अ, दुसरं जे आहे केसचं काम चालू आहे, एक दहा मिनटात तुमची आम्ही केस घेतो असं सांगून आम्ही तिथं बाहेर थांबण्यात आलं. तर बाहेर थांबलेलो असताना तेथील अ, पोलीस कॉन्स्टेबल तानाजी पवार यांनी तिथून तिकडून चा चालत आले आणि डायरेक्ट म्हणले की किरण रोकडे तूच का, असं म्हणून डा मला आरवाची शिवीगाळ करत मारहाण केली. शिवाय मी त्यांना विचारलं असता त्यांनी कुठल्याही प्रकारचे मारहाण का बरं करतात ते याच्या कुठल्याही प्रकारचे उत्तर दिले नाही, फक्त मारहाण केली आणि म्हणले इथून बाहेर जा असं त्यांच्या वतीने म्हणण्यात आलं. तर एकीकडं आपण पो सदरक्षण आहे कलरक्षण आहे असं पोलिसांचं स्लोगन असताना सा ते जनतेचे रक्षक असताना या ठिकाणी काहीतरी एक वेगळ्या मनोवृत्तीचे पोलीस व जे आहेत त्यांनी या या अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे. माझी या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेब व खैरे साहेब यांना अशी विनंती की जे जे तानाजी पवार आहेत त्यांनी ज्या विचारातून ही मारहाण करून मा मारहाण केली आहे मला, त्याची त्यांनी कुठेतरी त्यांनी मला न्याय द्यावा व त्यांच्यावर योग्य आहे ती कारवाई करावी. अशी कारवाई न झाल्यास आम्ही मनसे स्टाईलमध्ये या ठिकाणी आंदोलन करू.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.